फडणवीस यावेळेस म्हणाले.
गोवा निवडणुकीचे प्रभारी devendra fadnavis जे आहेत, आज ज्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला समाधान आणि शांतता बघायला मिळते, कारण बहुमत मिळाल्यासारखं आहे.
मला असं वाटतं की खरोखर आनंद आहे.
हम्म.
आम्ही सगळ्यांनी जे परिश्रम केलं त्याचा चीज झालेला आहे आणि विशेषतः गोवा टीमने अतिशय चांगल्या प्रकारे ही निवडणूक हँडल केली, त्यांचे मी अभिनंदन करतो. गोव्याच्या जनतेचे आभार मानतो, पण विशेष आमचे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जो एक विश्वास लोकांमध्ये तयार केलेला आहे त्या विश्वासाचं हे फळ आहे.
हम्म.
आणि त्यासोबत गेले पाच वर्ष गोव्याच्या सरकारने जे काम या ठिकाणी केलं, डबल इंजिन सरकारने गोव्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल, ह्युमन डेव्हलपमेंट असेल, सोशल सेक्टर असेल, यात जे उल्लेखनीय काम केलं त्यामुळे आम्हाला एक पॉझिटिव्ह वोट मिळाला आहे.
हम्म.
आम्ही पॉझिटिव्ह वोटवर जिंकलो आहे, मागच्या वेळेसपेक्षा जास्त वोट घेतले.
हम्म. आणि तुम्ही असे म्हणाल की तुम्हाला आता सरकार स्थापन करायची काही घाई नाही, अगदी गोव्यातल्या वातावरणाप्रमाणे तुम्ही सुशेगाद आहात.
<laughs> नक्कीच आम्ही सुशेगात आहोत, कारण पूर्ण मेजॉरिटी आहे. नाही, घाईचा प्रश्न नाही आहे. आमच्या पक्षाची एक पद्धती आहे, त्या पद्धतीप्रमाणे आमचे सेंट्रल ऑब्झर्वर येतात, तिथली प्रोसेस पूर्ण करतात, मग आम्ही जाऊन त्या ठिकाणी आमचा क्लेम स्टेक करतो. सो ती प्रोसेस आम्ही करू लवकरच.
अँटी इन्कम्बन्सीचा उल्लेख होत होता सातत्यानं, भाजपामध्ये भाजपाला त्याचा त्रास होईल असं म्हटलं जात होतं, पण घडले प्रत्यक्षात वेगळं. तर कोणत्या मुद्द्यांवर तुम्हाला असं वाटतंय की गोव्याच्या जनतेनं तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात स्वीकारलं?
बघा, मला असं वाटतं की मागच्या वेळेसपेक्षा आमचे अडीच टक्के वोट वाढले आहेत, म्हणजे ही प्रो इन्कम्बन्सी आहे, म्हणजे आमच्या कामाची पावतीच दिली आहे लोकांनी. आणि मी जसं पहिल्यांदा सांगितलं की मोदी है तो मुमकिन है.